नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपल्यासमोर आहे power weeder वखर आहे मित्रांनो. तर याच्या काही बारीक सेटिंग आहे मित्रांनो, तर बारीक सेटिंग आपण व्हिडिओ पहा, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला बारीक बारीक वस्तू आहे तर तुम्हाला येईल. चला मित्रांनो, आपण दावतोय तुम्हाला power weeder वखर. तर सर्वप्रथम तुम्हाला दावतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ॲक्सिलेटर आहे, हा गेअर आहे, रिव्हर्स गेअर आहे मित्रांनो, आणि हा क्लच आहे. जोपर्यंत हे आपण दाबत नाही तोपर्यंत वखर पुढे चालत नाही. आणि इथे ऑन ऑफचं बटन आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आपण बटन ऑन करतोय आणि काही सेटिंग आहे मित्रांनो, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. तर आपल्याला चॉक आहे, तर चॉक असा करून घ्यायचा आहे, चॉक असा करून घ्यायचा आहे. बटन ऑन आहे आणि क्लचची अशा रीती दोरी ओढायची आहे, अशा रीती घेऊन अशा रीती चालू करून घ्यायचं आहे, अशा रीती चालू करून घ्यायचं आहे मित्रांनो. चॉक आहे, पेट्रोल आहे, आपण चॉक मागे करून घ्यायचं आहे, मागे करून घ्यायचं आहे. काही सेटिंग आहे, आपल्याला गेअर टाकायचं आहे, अशा रीती आपल्याला गेअर टाकायचा आहे. क्लच दाबायचा आपल्याला, जोपर्यंत क्लच दाबत नाही तोपर्यंत आपला वखर चालत नाही मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपण क्लच दाबतोय, थोडी रेस देऊ, थोडी रेस देतोय. क्लच दाबल्यानंतर वखर चालेल, कशा रीती चालेल तुम्ही पहा मित्रांनो. मागच्या साईडने घे ना या.
व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.